सिद्धार्थ गौतम ज्यांचा जन्म नेपाळ लिंबुनी या ठिकाणी झाला, ते राजघराण्यातले होते. नंतर बिहार राज्यातील गया जिल्ह्यामध्ये ते आले, ज्याला आपण बौद्ध गया देखील म्हणतो. गया जिल्ह्यात आल्याच्या नंतर एका बोधी वृक्षाखाली ते ज्ञानप्राप्तीसाठी बसले आणि तिथे त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. आणि ज्ञानप्राप्ती झाल्याच्या नंतर सिद्धार्थ गौतमचा तथागत भगवान बुद्ध झाला. आणि यानंतर सम्राट अशोकाने या ठिकाणी महाबोधी विहाराचं मोठं बांधकाम केलं, भव्य दिव्य असं महाबोधी विहार बांधलं. आणि सम्राट अशोकाच्या नंतर पाल राजाच्या काळात या महाबोधी विहाराचं मोठ्या प्रमाणात अजून देखील विस्तार झाला. आणि नंतर बंगाल येथील सुशांक राजाने पालावर आक्रमण केलं, पालांचा पराभव केला आणि नंतर सुशांक राजाची सत्ता बिहारमध्ये आली आणि नंतर महाबोधी विहाराचा ताबा एका हिंदू महंताकडे गेला, तो आजपर्यंत होता. नंतर काही दुरुस्त्या झाल्या आणि त्यामध्ये 4 हिंदू 4 बौद्ध अशी समिती नेमण्यात आली. परंतु आता बोधी धर्माच्या वतीने महाबोधी विहार हे पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावा यासाठी देश आणि विदेशातील बौद्ध भिक्षू हे महाबोधी विहारासमोर उपोषणाला बसले आहेत. बौद्ध धर्मियांची मागणी अशी आहे की मुस्लिम धर्मियांच्या मस्जिदी ह्या मुस्लिम मौलानाच्या ताब्यात आहेत, तर ख्रिश्चन धर्मगुरूच्या ताब्यात चर्च आहेत, हिंदूच्या ताब्यात मंदिरं आहेत. त्याच प्रकारे महाबोधी विहार देखील बौद्धांच्या ताब्यात असावा अशी मागणी बौद्ध धर्मियांच्या वतीने जोर धरत आहे. तर महाबोधी विहार आता हे बौद्धांच्या ताब्यात सरकार देणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.